Shrirampur शहराच्या सांस्कृतिक इतिहासात स्वर्गीय खासदार गोविंदरावजी आदिक साहेबांनी हिंदू मुस्लिम ऐक्य टिकावे याकरिता आपल्या हयातीत रमजान महिन्यात सुरू केलेल्या इफ्तार पार्टीची परंपरा आदिक साहेबांच्या नंतर देखील त्यांची मुलगी माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव अविनाश आदिक यांनी सुरू ठेवली आहे. आदिक कुटुंबाच्या वतीने शहरातील जामा मस्जिद येथे आयोजित इफ्तार पार्टीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवत सोबत इफ्तार पार्टी करून शहराच्या संस्कृतीचे दर्शन घडवले. यावेळी इतर लोक हे राजकारणासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करतात, मात्र आम्ही शहराच्या संस्कृतीसाठी इफ्तार पार्टीसारखे धार्मिक कार्यक्रम घेत असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे सचिव अविनाश आदिक यांनी दिली आहे.
अनेक वर्षांची ही परंपरा आहे. आदिक साहेब आपल्या सगळ्यांमध्ये ज्यावेळी हयात होते, खरं तर त्यांनी ही परंपरा सुरू केली श्रीरामपूरमध्ये. मला आठवत नाही त्याच्या आधी असा उपक्रम व्हायचा की नाही व्हायचा. आणि हा एक पूर्णपणे कौटुंबिक कार्यक्रम आहे. त्याच्या मागे म्हणजे अनेक जे प्रकार पाहायला मिळतात, एक राजकारणाची गरज म्हणून काही लोक हा उद्योग करतात किंवा अशा कार्यक्रमाचं आयोजन करतात, ते आमच्याकडनं तसं होत नाही. आदिक साहेबांनंतर आता माझी बहीण अनुराधा ह्या खूप मनापासून हा कार्यक्रम करतात. आणि तुम्ही बघा, ज्या पद्धतीनं ज्या प्रकारे लोकांचा उत्साही याच्यात प्रतिसाद असतो, समाजाचा प्रतिसाद असतो, तो पाहिल्यानंतर आम्हालाही वाटतं की आपण हे नेहमी करत राहावं. कारण शेवटी इफ्ताराच्या निमित्तानं आपण ह्या रमजानमध्ये सगळ्या समाजाबरोबर आहोत आणि येणारा सण साजरा करण्याकरता आपण देखील उत्सुक आहोत. हीच भावना सगळ्या समाजात जावी. शेवटी श्रीरामपूरची एक ऐतिहासिक परंपरा राहिलेली आहे. अतिशय गुण्यागोविंदाने राहणारं आपलं गाव आहे आणि तेच पुढं चालू राहिलं पाहिजे, ही एवढी याच्या मागे माफक भावना आहे.
सदरच्या कार्यक्रमास राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस फारुख पटेल, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष कारभारी बडाख, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष निलेश भालेराव, जामा मस्जिद ट्रस्टी राजू शेख, माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे, रवींद्र गुलाटी, राजेश अलग, मुख्तार शाह, जयंत चौधरी, डॉक्टर रवींद्र जगधने, निलेश थोरात, रईस जहागीरदार, सोहेल शेख, सुनील थोरात, कैलास बोर्डे, मल्लू शिंदे, डॉक्टर आदिक, अमन शेख आदींसह शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांसह विविध सामाजिक तसेच राजकीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.